आपण आलेलो आहे चौल गावातील महादेव मंदिरामध्ये. अतिशय सुंदर महादेवाची मूर्ती आहे. समोर आरशात दर्शन होत आहे. समोर शंख बघा, किती सुंदर शंख आहेत. आपण मंदिर आतून पाहायला सुरुवात केलेली आहे. मोठमोठ्या घंटा लावलेल्या आहेत. छानपैकी शंकराची मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. अतिशय शांत आणि प्रसन्न अशी मूर्ती आहे. घंटा आहेत. पूर्वीचं बांधकाम आहे सगळं, चुन्यामधलं आणि वाळूमधलं. अतिशय सुंदर आहे बांधकाम. या बाजूला गणपती आहे. गणपती पण खूपच सुंदर आहे. हे बघा, अतिशय सुरेख गणपतीची मूर्ती आहे. महादेव. इथे विष्णूची मूर्ती आहे. खूप सुंदर आहे विष्णू मूर्ती. पालखी निघते महादेवाची, पालखी इथे ठेवलेली आहे. जुन्या पद्धतीचे दरवाजे आहेत. हे मंदिर आहे, खूप सुंदर आहे मंदिर. या बाजूला विठ्ठल रुक्मिणी आहे. हे बघा, छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. इकडेही गणपती आहे आणि ह्या बाजूलाही गणपती आहे. सुरेख यज्ञकुंड आहे समोर. आता आपण मंदिराचा बाहेरचा भाग बघू. छान नंदी आहे, तुळस आहे, दीपमाळा आहेत, मोठ्या मोठ्या भव्य अशा दीपमाळा आहेत. कौलारू मंदिर आहे, आपण आतून बघितलं आधी. छान आहे कौलारू मंदिर, खूप सुंदर आहे. इकडेही छोटं मंदिर आहे.
आशापुरी देवी छान सुंदर आरास केलेली आहे, अगदी सुंदर केलेली आहे, खूपच सुंदर. इथे दत्त मंदिर आहे, गणपती दत्त, अतिशय सुंदर मूर्ती आहे दत्ताची. आणि मंदिरासमोरच खूप मोठं तळं आहे, छान आहे तळं. हे बघा, बांधकाम आहे दगडी पायऱ्यांचं चारी बाजूनी. कासव आणि मासे खूप आहेत इथे. निसर्गरम्य परिसरात असलेलं हे मंदिर खूप छान आहे आणि खूप सुंदर आहे. हे बघा, अतिशय सुंदर कासव दिसतंय बघा. असं हे चौल गावातील रामेश्वर मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.